नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं आता पडघम वाजायला लागले लागले आहेत आणि बागलाण तालुक्यामधल्या सात जिल्हा परिषद गटांचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर राजकीय वातावरण आता तापायलाही लागलेलं आहे. यात विरगाव जिल्हा परिषद सदस्य पदाचे आरक्षण अनुसूचित जमाती वर्गासाठी आरक्षित झाल्यानंतर या गटामध्ये अनेक उमेदवार इच्छुक झालेले आहेत. या गटातून उमेदवारी करण्यासाठी मतदारांची नावे आता उमेदवारीसाठी पुढे यायला लागलेली आहेत आणि या गटातील झालेला विकास, प्रलंबित प्रश्न, संभाव्य उमेदवार या संदर्भात आपण नागरिकांची मतं जाणून घेणार आहोत. या ठिकाणी या विरगाव गटातील ही काही ज्येष्ठ श्रेष्ठ राजकारणी, समाजकारणी, शेतकरी अशा विविध क्षेत्रातून या ठिकाणी पाहुणे या कार्यक्रमामध्ये आलेले आहेत. आपण चर्चा करणार आहोत जिल्हा परिषदेच्या विरगाव गटातल्या संभाव्य उमेदवारांविषयी. नेमका विकास झाला आहे, हे गटातलं राजकारण हे जातीपातीवर होणार आहे, विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे, झालेल्या विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे की भविष्यात अजून काही आपल्याला विकास हवा आहे, याच्यावर आपण चर्चा करण्यासाठी या ठिकाणी तुमचं सर्वांचं प्रखर न्यूज मध्ये मी स्वागत करतो. विरगाव गटात मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या उमेदवारांनी निवडणुकीत दिलेले जे वचननामे होते ते वचननामे त्यांनी पूर्ण केलेले आहेत का आणि यावर तुम्ही समाधानी आहात का? आपण पहिलं उत्तर ह्या प्रश्नाचं घेणार आहोत.
नमस्कार, मी बाळू धर्मा बिरारी, माजी वसंतदादा कारखाने संचालक. मागच्या वेळे वसंतभाऊ साधनाताईंकरता आमच्याकडे आले आणि आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागितली. जवळपास चाळीस वर्षापासून आम्ही जसं समजायला लागलो, मतदान करायला लागलो, तधीपासून ह्या पक्षाचं काम करतो. तर साधनाताईंना जे जे कामं सांगितले, अतिशय त्यांचे पती आणि साधनाताई विनम्र असं हो आम्ही फार आमच्या गावदाने गावात मार्गी लावलेले आहे. त्या गावात जवळपास गटांमध्ये चाळीस पंचेचाळीस कोटींची कामं झालेली आहेत. आम्ही त्याच्यावर खुश आहोत आणि पुन्हा त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी पक्षाकडे विनंती करणार आहोत. तर माझ्या गावातील मी कामं सांगतो आपल्याला. गावात पेवर ब्लॉक बसवणे दहा लाख, आदिवासी वस्तीत रस्ता काँक्रिटीकरण करणे दहा लाख, व्यायामशाळा बांधणे सात लाख, पाणी पुरवठा योजना एक कोटी, जिल्हा परिषद शाळा दुरुस्ती आठ कोटी, असे अनेक कामं त्यांनी जवळपास तीस चाळीस कोटीचे आमच्या गावात दिलेले आहेत. आणि परिसरात अजून आमच्या वस्तीवर जो रस्ता जातो तिळवणकडे सरवरला, तर तिथंही आज अनेक वेळा मागणी करूनही कोणी त्या रस्त्यावर पूल बांधून दिला नाही. आम्हाला पर्यायी आठ किलोमीटर तिळवणवरून किंवा निखिलून यावं लागतं, तर तोही रस्ता पूर्ण करतील या उद्देशाने पक्षाने त्यांना उमेदवारी द्यावी आणि आम्ही त्यांच्यासोबत राहू.
कामं जे विद्यमान त्या ठिकाणचे उमेदवार होते, जे निवडून आलेले होते, त्यांनी त्यांच्या पंचनामामध्ये दिलेल्या पैकी साधारण किती टक्के कामं झालेली आहेत?
जवळपास आम्ही जेवढी मागितली तेवढी तर झालेलीच आहेत, नव्वद टक्के म्हणा किंवा पंच्याण्णव म्हणा.
नक्कीच त्यांचं म्हणणं असं आहे की ह्या गटामध्ये ज्या मागच्या उमेदवार होत्या त्यांनी विकास कामं हे ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत त्यांच्या वचननाम्यात पूर्ण केलेली आहेत. आपण त्यानंतर इकडे दादांना विचारणार आहोत, खरंच वचननाम्यामधली कामं झालेली आहेत की प्रलंबित आहेत, आणि जर झाली असतील तर त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
ऐंशी टक्के कामं झालेले आहेत विरगाव गटात, वीस टक्के काही प्रलंबित आहेत, पण आम्ही समाधानी आहात त्या विषयावर.
नक्कीच कामावर समाधानी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आपण इकडे काही ज्येष्ठ मंडळीत आपण त्यांना विचारणार आहोत, विकास कामं आपल्या गटात झालेली आहेत का आणि त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
विकास कामं आमच्या विरगाव गटामध्ये जवळजवळ साधनाताई यांनी पंच्याण्णव ते नव्वद टक्के कामं पूर्ण केलेले आहेत. पण नुसतेच विकास कामाकडे बघून पक्षाने त्यांना तिकीट द्यावं असं नाही, पण सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक दृष्टिकोनाने दुःखात सुखात सर्व गटामध्ये येणं जाणं आणि त्यांचे पती वसंत गवळी हे नेहमी कुठल्याही गोष्टीत किरकोळी काही अडचण आली फोन केला तर त्यांनी पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो किंवा प्रांत साहेब असो, काही काम असलं तर आमच्याबरोबर येऊन आम्ही जे शिष्टमंडळ नेलेले आहेत त्या शिष्टमंडळाला बरोबर येऊन त्या कामांचा पाठपुरावा करेपर्यंत मी एक जिल्हा परिषद सदस्य आहे, हे माझं काम आहे असं म्हणून त्यांनी नेहमी आम्हाला पाच वर्षाची साथ दिली. तर अशा माणसाला पक्षाने निश्चितपणे उमेदवारी द्यावी, म्हणजे त्याचंही सोनं होईल आणि आमच्या विरगाव गटाचंही सोनं होईल, अशाच माणसाला उमेदवारी द्यावी. अन्यथा बाहेरून उपरे उमेदवार तिथे आणून उभे करू नये. पाच वर्षात जे यांनी काम केलेलं आहे, तिळवण येथे दहा लाखाचे महादेव मंदिर रस्ता सुधारणीकरण, व्यायामशाळा असतील, व्यायाम दोन तीन व्यायामशाळा ज्या मागितल्या त्या पाणी पुरवठा योजनेची दुरुस्तीसाठी ते मागितलं ते आमची ग्रुप ग्रामपंचायत आहे तिळवण, वाडी चौरेर सर्व जिथे जिथे त्यांना कामं सांगितले जवळजवळ दोन तीन दहा पाच कोटी रुपयाच्या पुढचे कामं आम्हाला दिले आणि ते सगळे कामं मार्गी लागलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या उमेदवारीवर समर्थन पूर्णपणे समर्थन देऊ आणि मी तिळवण या नात्याने पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहू. मागच्याही वेळी आम्ही त्यांच्याबरोबर उभे होतो, मी आत्ताही उभे राहणार आहोत आणि उमेदवारी मागण्यामध्ये एक नंबर चांगला उमेदवार म्हणून आम्ही त्यांना आम्हीच नाही तर विरगाव गटात सुद्धा लोकांनी अशा उमेदवाराला पसंती द्यावी की कोणाच्याही सर्वसामान्य दुःखात सुखात इथे कुठलंही राजकारण न करता गावातले कोणी बुवा दोन चार लोक जवळ धरून असंही नाही, पण सगळे ग्रुप जवळ धरून सगळ्या लोकांना समावेशन करून आणि जे काम केलेलं आहे तर त्याच्यात फक्त साधना गवळी असं मी नाव पाहिलेलं आहे. मलाही या बीजेपीच्या काम करता करता तीस चाळीस वर्ष झालेले आहेत, माझं आज बासष्ट वय चालू आहे, पण एकमेव असा एक माणूस पाहिला की जिल्हा परिषद सदस्य म्हणून आमदारकीपर्यंत जे जे काम आहेत असे सुद्धा कामं करण्याची या माणसाची तयारी आहे आणि याने कामं केलेली आहे. अशा माणसाला पक्षाने कुठल्याही परिस्थितीत उमेदवारी द्यावी ही आमची सगळ्यांची जमलेले माझे सगळे पंचक्रोशीमधून विरगाव गटामधून जे सगळे आमचे मित्रमंडळी आणि जेवढेही ते मंडळी उपस्थित आहेत या सगळ्यांनी मंडळीने विरगाव गटामधून वसंत गवळी, साधना गवळी यांनाच परत भरपूर मतांनी विजय करून देतील असा मी आत्मविश्वास आत्मविश्वास देतो. आणि
मागच्या ह्याच गटातल्या मागच्या निवडून आलेल्या उमेदवारांनी चांगली कामं केलीत असं ह्यामधील असलेल्या ज्येष्ठांना आलेला अनुभव आणि त्यांनी बघितलेले कामं, खरोखर दिलेल्या पंचनाम्यामध्ये त्यांनी दिलेला जो वचननामा होता त्या वचननाम्याची पूर्तता झालेली आहे का आणि त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
नाव आणि नाव ओळख.
मी मुंगशे गावाचा रहिवासी मी मुंगशे गावाचा रहिवासी असून आमच्या गावातले जवळजवळ पंच्याऐंशी तर नव्वद टक्क्याच्या आसपास कामं झालेले आहेत आणि आतील दहा पंधरा वीस टक्के राहिले असतील तर ते कोरोनाच्या कालावधी गेलामध्ये त्याच्यामुळे राहिलेले आहेत.
खालीच बसा, खालीच बसून बोला.
आम्ही जे जे कामं झाले त्याच्यावर आम्ही जवळजवळ पूर्ण गावकरी सुखी आहोत आणि गटातले बी बरेचसे विकास कामं त्यांनी पंच्याऐंशी ते नव्वद टक्क्याच्या आसपास झालेले आहेत आणि सर्वसामान्य लोक बस स्टँड, ग्रामपंचायतीला आम्हाला निधी उपलब्ध करून दिला आहे. बऱ्याचशा गोष्टी हायमास्ट वगैरे बसवणे किंवा स्वच्छता अभियान वगैरे सगळे याच्यामध्ये सामाजिक बांधिलकीमध्ये हे
मागच्या उमेदवारांनी निवडून आल्यानंतर त्यांनी त्यांच्या काळात जी कामं केली त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
मी कंदाना गावातील रहिवासी असून कारभारी मोतीराम बिरारी नाव आहे माझं. मी माजी सरपंच. माझ्या गावात ज्यावेळेस साधनाताईंना मागच्या वेळेस तिकीट मिळालं त्यावेळेस आम्ही जी जी कामं सांगितली होती त्यापैकी कमीत कमी आमची ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के कामं पूर्ण झालेली आहेत. परंतु अजून एक काम राहिलेले आहे. वसंत भाऊंना आम्ही ते सांगितलं, आमच्या राम मंदिरासाठी कमीत कमी भरीव निधी देऊन ते काम पूर्ण करावं अशी एक आमची इच्छा होती. त्यानंतर साधनाताईंना ह्यावेळेस पंचक्रोशीतील जे आपले अठ्ठावीस एकोणतीस गाव आहे त्या गावात कोणत्याही गावात तुम्ही आज जा, त्या गावात साधनाताईशिवाय कुणीही दुसऱ्याला उमेदवारी देऊ नये अशीच लोकांची मागणी चालू आहे.
या ठिकाणी असलेल्या चर्चेमध्ये ह्या गटातील जे काही वेगवेगळ्या गावातले वरिष्ठ मंडळी आलेली आहेत त्यांचा अनुभव आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मागील उमेदवार जे होते त्यांनी ह्या गटामध्ये विकास केलेला आहे आणि विकासासोबत ते राहणार आहेत आणि विकास हा त्यांनी जो काही केलेला असेल त्याच्यावर ते समाधानी सुद्धा आहेत असं आपल्याला या ठिकाणी ह्या प्रश्नामध्ये बघायला मिळालं.
काम पाणी पुरवठा बोला.
या भागातील म्हणजे ह्या गटातील जे आजही प्रश्न प्रलंबित आहेत ते सोडवण्यासाठी ज्यांना कोणाला उमेदवारी दिली जाईल किंवा कोणी असेल तर हे जे काही उमेदवार असतील हे ते प्रश्न सोडवण्यासाठी जे काय आता तुम्हाला सध्या गटामध्ये काय होतंय की अनेक इच्छुक उमेदवार आहे आणि प्रत्येक आता म्हणेल की मी विकास करेल, मी विकास करून दाखवेल, कोणी विकासावर मतदान मागेल, कोणी विकास करण्यासाठी मतदान मागेल. तर अशा वेळेस हे उमेदवार हे प्रलंबित असलेले प्रश्न गटातले सोडवू शकण्यासाठी तेवढे सक्षम आहेत का तुमच्यापासून?
माझे नाव भौतिक बाळू साबळे, सरपंच दहिंदुले. तरी आमच्या गावामध्ये किंवा आमच्या परिसरामध्ये पश्चिम पट्ट्यात साधनाताईंच्या माध्यमातून जे काही पांदन रस्ते आहेत आणि पांदन रस्त्यालगत जे डोंगराळ भाग आहेत आणि त्या भागामध्ये फॉरेस्टचा जो काही प्रलंबित परवानग्या राहतात किंवा अडचणी राहतात ते मा मान्य साधनाताई गवळी हेच काम करू शकतात आणि त्यांच्या माध्यमातूनच कुठलीही गोष्ट होऊ शकते. त्याच्यामुळे त्यांनाच परत हे करावं, प्रलंबित त्यांनाच तिकीट द्यावं असे आमच्या पश्चिम पट्ट्यातून किंवा आदिवासी भागातून त्यांनाच हे करावं, प्रोत्साहन द्यावं असं आमचं मत म्हणणं.
ज्या कुठल्याही उमेदवार आता ह्या विरगाव गटामध्ये उभा राहील तो प्रलंबित असलेले प्रश्न सोडू शकण्यासाठी तेवढा सक्षम आहे का? तुम्हाला वाटतं का जे आता पक्ष तिकीट देईल, निवडणुका जाहीर होतील तेव्हा होतील, पक्ष तिकीट देईल तेव्हा देईल, कोण राहतं नाही राहतं. पण आता सध्या जाहिरातबाजी चाललेली आहे गटामध्ये आणि प्रत्येकाला वाटतं की मीच निवडून येणार, मलाच पक्ष तिकीट देणार आणि माझ्यावरच गुलाल पडणार, अशी सध्याची ह्या इच्छुक उमेदवारांनी त्यांची चर्चा सुरू केलेली. गटामध्ये असलेले प्रलंबित प्रश्न, आता जे काही उमेदवार इच्छुक आहेत त्याच्यापैकी कुठला एखादा असा उमेदवार आहे, सध्या नावं खूप आहेत, उभे राहतील तेव्हा फॉर्म भरतील तेव्हा होतील, त्या पक्ष तिकीट देईल तेव्हा देईल, परंतु इच्छुकांमध्ये आजपासूनच त्यांची जी गर्दी त्याच्यामध्ये असं काय वाटतं की कुठला असा उमेदवार, इच्छुक उमेदवार की त्याला जर संधी मिळाली तर तो ह्या गटातले प्रलंबित प्रश्न सोडू शकतो?
साधनाताई गवळी जे आहेत ते प्रलंबित कामे सोडू शकतात, त्यांनाच पक्षाने उमेदवारी द्यावी ही आमच्या गावकऱ्याकडून विनंती आहे.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तेच वाटतं, साधनाताई गवळी यांना पक्षाने तिकीट द्यावं.
तुम्हाला काय वाटतं?
मला मला तसं वाटतं.
प्रलंबित कामं ते सोडवू शकतात?
हो, करू शकतो काम.
तुम्हाला काय वाटतं?
प्रलंबित कामं साधनाताई सोडवू शकतात, त्यांना उमेदवारी मिळावी ही आमची विनंती आहे.
पण त्यापेक्षा पण कोणी वेगळं असू शकतं ना की ते सोडवू शकतात.
नाही, आहेत पर्याय भरपूर, पण जे साधनाताईंचे जे स्ट्रगल बघितलं आहे आम्ही, त्या शंभर टक्के सोडू शकतात. आमच्या परिसरातले विरगाव गटातले जे प्रलंबित कामं आहेत ते करू शकतात, आम्हाला तेवढा कॉन्फिडन्स आलेला आहे.
काय वाटतं? कारण एकदा निवडणूक झाली, मागच्या याच्यावर आले, पुन्हा निवडून आले तर परत विकासाच्या मुद्द्यावर हे होईल. कुठलाही उमेदवार इच्छुक असेल तो आतापासून गुडघ्याला बा बाशिंग बांधून आहे आणि गुलालही त्याचा रेडी असेल, असंही काहीतरी वातावरण गटामध्ये चाललेलं आहे. याच्यामध्ये विषय येतो विजय होईल त्याचा होईल, पण प्रलंबित मा ज्या प्रश्न आहेत जे प्रलंबित पडलेले आहेत ते सोडवण्यासाठी नेमका असा कुठला चेहरा असू शकतो?
जर साधनाताईंना तिकीट मिळालंच आणि त्या शंभर टक्के निवडूनच येतील आणि ते एक आमच्या पश्चिम पट्ट्यातील विरगाव गटातील हक्काचे उमेदवार आहेत, त्यांना सांगितलं तर ते कधीच नाही म्हणणार नाही कोणत्याही कामाला. ते पूर्ण कामं आमचे प्रलंबित जे कामं आहेत ते प्रलंबित कामं शंभर टक्के या पाच वर्षात पूर्ण करतील ही आम्हाला शाश्वती आहे.
परंतु याच्यामध्ये पण वेगवेगळे नावं आहेत, मोठमोठी व्यक्ती आहेत, तेही विकास करू शकतात, तेही प्रलंबित प्रश्न सोडवू शकतात. काय वाटतं नेमकं, तुमचा अनुभव काय म्हणतो?
अनेक जरी मोठमोठ्या व्यक्ती असतील परंतु पक्षाने उमेदवारी देताना, कारण आमच्याकडे दिवसा लाईट नाही तर सौर ऊर्जासारखे प्रकल्प, पांधन रस्ते हे साधनाताई सोडू शकते. त्यांना मागे पाच वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे ताईंनाच उमेदवारी द्यावी.
विरगाव गटामध्ये सध्या आयात उमेदवार मिळणार आहे अशी एक जोरदार चर्चा आहे. यावेळेस साधनाताई गवळींनाच पक्ष तिकीट देईल याची शक्यता कमी आहे किंवा काय, तो पक्ष त्यांचा ठरवेल, त्यांना तिकीट मिळेल अगर नाही मिळणार.
जर त्यांना पक्षाने तिकीट दिलं नाही तर तुमच्या गटातील वातावरण काय असू शकतं साधनाताईंबद्दलचं, काय वाटतं तुम्हाला?
आम्ही साधनाताईंबरोबरच राहणार आहोत.
जर त्यांना पक्षाने भाजपाचं तिकीट नाकारलं, त्यांनी कुठली तरी वेगळी भूमिका घेतली किंवा वेगळी कुठेतरी चूल मांडली, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांच्या भूमिकेबरोबर आम्ही राहणार आहोत. ते जिकडे असतील तिकडे आम्ही त्यांना साथ देणार आहोत.
काय वाटतं तुम्हाला?
हो, जिथे ते जिकडे राहतील तिकडे आम्ही साथ देणार.
काय वाटतं दादा तुम्हाला याच्यावर?
साधनाताईंना माझ्या माहितीप्रमाणे निश्चितच पक्ष तिकीट दिलंच आणि ज्या वेळेला ऐन वेळेला काही दगाफटका झाला तर त्यावेळेला आम्ही सगळे कार्यकर्ते एकत्र बसून साधनाताईंना पाठिंबा देण्याचा शंभर टक्के विचार करू.
काय वाटतं तुम्हाला? आपण तुम्ही ज्येष्ठ आहात, असं घडतं की एखाद्या वेळेस विकास करणाऱ्याला ही पक्ष काही गोष्टींमुळे तिकीट नाकारतं, कदाचित त्या उमेदवाराला त्याची दुसरी चूल पेटावी लागते किंवा दुसऱ्या पक्षाचा आधार घ्यावा लागतो, तर अशा वेळेस जर अतितटीचं गवळींविषयी झालं तर तुमचं काय मत आहे याच्यावर?
जर पक्षाने साधनाताईंना डावललंच तर साधनाताई जो निर्णय घेतील, जिकडं जातील दुसऱ्या पक्षाकडं, तरी आम्ही साधनाताईंना त्या ठिकाणी मदत करू, भरघोस मतांनी विजय करण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच अजून आपण इकडे विचारूया, काय वाटतं तुम्हाला ह्या संदर्भामध्ये?
पक्षाने जर साधनाताईंना तिकीट नाकारलं तर ही साधनाताईंचे नुकसान नसून ही पक्षाचे नुकसान राहील. पक्षाने विचार करून विचारपूर्वक साधना गवळी हे विनिंग उमेदवार आहेत. कुठल्याही परिस्थितीत साधना गवळी अपक्ष उभे राहिल्या तरीही थांबणार नाहीत. हे पक्षाने ही त्यांची दखल घेणं तितकेच गरजेचे आहे. जर गटामध्ये जर एवढा सक्षम उमेदवार असेल तर बाहेरून आयात करण्याची अजून तरी गरज येत नाही असं आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना वाटतं. आणि जर पक्षाने असं दगाबाजी केली तर हे पक्षाचं नुकसान होईल. इनिंग उमा उमे निवडून येणाऱ्या उमेदवार सोडून आयात उमेदवाराला जर तिकीट दिलं तर पक्षाची आजपर्यंतची परंपरा आम्ही अशी पाहिलेली नाही की पक्षाने एकाच घरात दोन दोन तिकीटं दिलीत. असं नाही की साधनाताई आमदारकीच्या याच्यामध्ये रेसमध्ये होत्या, त्यांना त्याच वेळात पक्षाने <clears throat> त्यांना आश्वासन दिलं आहे. ही सुद्धा चर्चा गटात जोरात आहे. त्या वेळात त्या थांबल्या, आता त्यांनी थांबू नये. आणि जर थांबल्या तर आम्ही त्या थांबणार, त्यांना आम्ही थांबू देणार नाही, घरी बसू देणार नाही. आम्ही सर्व कार्यकर्ते आव्हान करतो की साधनाताईला जर पक्षाने तिकीट नाही दिलं तर आम्हाला नाईलास्तव पक्षाच्या विरोधात जाऊन साधनाताईंना मदत करावी लागेल आणि अशी आमच्यावर मजबुरी पक्षाने आणू नये.
शेती सिंचनाचा आणि जलसिंचनाचा प्रश्न उमेदवारांनी सोडवला होता का? जे गवळीताई उमेदवार होत्या, मागे निवडून आलेले आहेत, तुम्ही निवडून दिलं होतं, त्यांनी तुमच्या ह्या गटातला शेती सिंचनाचा आणि जलसिंचनाचा प्रश्न सोडवला आहे का? आणि सोडवला असेल तर तो कोणता आणि त्याचा तुम्हाला काय फायदा झाला?
नदीवर जवळजवळ आमच्या नरकोळ परिसरापासून तर पिंगळवाड्यापर्यंत ठिकठिकाणी त्यांनी केटीवर बांधण्यास पहिले प्राधान्य दिलं. त्याच्यामार्फत पाणी अडवणे आणि उन्हाळ्यामध्ये भरपूर विहिरींना, आजूबाजूच्या विहिरींना भरपूर फायदा झालेला आहे. पण असं वैयक्तिक नाही की आम्हाला सार्वजनिक सगळे कामं करून दिले जलसिंचनासाठी.
जलसिंचनामुळे विहिरींना पाणी उतरलं आणि तिथल्या शेती सिंचनाचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची त्यांनी केलेल्या प्रयत्नाला तुमच्या भागामध्ये जलसिंचन शेती सिंचनाचा काही विषय झालेला आहे का आणि तो त्याचा तुमच्या गावाला आणि परिसराला काही फायदा झालेला आहे का?
सर्वप्रथम आमच्या गावाला दहिंदुल्याला जलसिंचन माध्यमातून जलजीवन ही योजना पहिल्यांदा राबवली. नंतर त्यांनी ठिकठिकाणी डोंगर भागामध्ये जे काही पाणी डोंगराचं वाहून जात होतो त्या ठिकाणी काही काही ठिकाणी केटीवर दिलेले आहेत आणि छोटे छोटे बंधारे त्यांच्या माध्यमातून झालेले आहेत.
परिषद निवडणूक कधीही त्याचं बिगुल वाजू शकतं, केव्हाही आचारसंहिता लागू शकते आणि निवडणुकीला आपल्याला उमेदवारांना सामोरं जावं लागेल, तुम्हाला मतदान करावं लागेल. पण खरं मतदान हे प्रांतवाद म्हणजे आयात उमेदवारावर की विकासावर, नेमकं काय? विकासावर मतदान होणार की प्रांतवादावर? तुमचं काय?
विकासावर.
विकास विकास कोण करू शकतं?
साधनाताई.
ताई, तुम्हाला काय वाटतं?
विकासावरच मतदान जाईल होईल.
आयात उमेदवार जर याच्यापेक्षाही चांगला काम करणारा असू शकतो तर मग तो का नको? प्रांतवाद की विकास?
आम्हाला विकासचा उमेदवार पाहिजे. साधनाताईलाच तिकीट मिळालं पाहिजे. साधनाताई सक्षम आहेत काम करण्यासाठी.
तुम्हाला काय वाटतं?
विकास साधनाताई साधनाताई.
विकास कोण करू शकतो? जर दुसऱ्याला संधी दिली तर तो विकास करू शकत नाही का?
नाही, विकास करण्याचा विषयच नाही साहेब. इथं सक्षम उमेदवार आहे गटामध्ये, तर त्यानंतर प्रांतवाद करण्याचा काही विषय नाही, ते सक्षम आहेत, करू शकतात विकास.
पण एखादा आयात जर आला आणि तो याच्यापेक्षाही काहीतरी वेगळं करून दाखवू शकतो, त्याचं व्हिजन वेगळं असू शकतं, त्याचे स्वप्न वेगळे असू शकतात, गटासाठी विकासाचा वेगळा मुद्दा असू शकतो, मग तो का नको? आयात विकास याच्यावर ही ह्या गटातली खरी आपण त्याला म्हणूया की एक मुळाची कळी जी असू शकते ती हे असू शकते, ती म्हणजे आयात उमेदवार आणि विकास. नेमकं काय?
जर आयात उमेदवार केला आणि नवखा असला, त्याला समजता समजता पाच वर्षे निघून जातात, त्याच्याने काम कधीच होत नाही. त्याच्याकडून काम करून घेण्याची म्हणजे कुणाचीच इच्छा होणार नाही आणि तो काम करू शकणार नाही. साधनाताईंना मागचा पाच वर्षाचा अनुभव आहे, त्या पाच वर्षाच्या अनुभवाच्या जोरावर ते विकास काम अजून शंभर टक्के पूर्ण करतील ही आमची अपेक्षा आहे.
नक्कीच, म्हणजे जो स्थानिक जर उमेदवार नसला तर त्या आयात उमेदवाराला त्या गटाचा अभ्यास करायला वेळ जाईल आणि त्यामध्ये विकास हा कमी होऊ शकतो किंवा विकास होऊ शकत नाही. म्हणून काय वाटतं, जर आयात की प्रांतवाद की विकास, नेमकं काय?
जिल्हा विकास साधनाताईंना पाच वर्षाचा अनुभव आहे आणि जे नवीन कोणी उमेदवार असतील त्यांना आम्ही ओळखतही नाही, अजून पाहिलेलं नाही, तर जिल्हा परिषद समजता समजता त्यांना पाच वर्ष निघून जातील आणि त्यामुळे साधनाताईच विकास करू शकतील असं मला वाटतं.
नवीन आलेल्या उमेदवाराला हा गट समजायला वर्षे निघून जातील आणि विकास होणार नाही, विकासापासून हा गट वंचित राहू शकतो. म्हणून आयात नको, विकासावर मतदान होणार की आयातही विकास करू शकतो?
विकासावर होणार आहे मतदान, कारण अनुभव हा सर्वात महत्त्वाचा विषय असतो. साधनाताईंना पाच वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे ते विकास चांगला करू शकतील. आयात उमेदवार चालणार नाही.
नक्कीच आपण विरगाव गटात म्हणजे बागलाण तालुक्याच्या या विरगाव गटामध्ये असलेल्या नेमकं संभावी उमेदवार कसा असावा, विकास कोणी केलेला आहे, विकास झालेला आहे की नाही, प्रश्न कोणते प्रलंबित पडले आहेत, ते कोण सोडवू शकतं, या सर्व प्रश्नांवर आपण एक चर्चा घडवून आणली होती आणि त्या चर्चेमध्ये आपण सर्व ह्या गटातल्या वेगवेगळ्या गावातील गटातल्या ह्या वेगवेगळ्या गावातील आपण सर्व नागरिक आहात, आपण याच्यात सहभाग घेतला. या कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण सहभागी झालेत आणि मनमोकळ्या अशा गप्पा तुम्ही केल्यात गटाच्या विकासासाठी आणि गटाच्या एका व्हिजनसाठी. तुमचं सर्वांचं प्रखर न्यूजच्या वतीने आभार. हा कार्यक्रम इथेच थांबतो. असेच आपल्या बागलाण तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या गटांचे अपडेट जाणून घेण्यासाठी मात्र तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर. भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.